नंतरची बातमी आहे पिंपरी चिंचवडहून. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातील वैष्णवीच्या सासऱ्याला आणि दिराला अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणासंदर्भात पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. 3 ते 4 दिवसांपासून हे दोघं जण फरार होते. सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला पोलिसांनी अटक केलेली आहे. 7 दिवसानंतर सासरा आणि दिराला अटक झालेली आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये पोलिसांनी 7 दिवसानंतर या दोघांना अटक केलेली आहे. तिघा जणांना ह्या सर्व प्रकरणामध्ये आधीच अटक करण्यात आलेली होती. हे दोघं जण होते ते फरार होते आणि त्यानंतर आज पहाटे 4:30 वाजता बावधन पोलिसांकडून ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. तब्बल 7 दिवसानंतर सासरा आणि दीर या दोघांनाही बावधन पोलिसांनी अटक केलेली आहे. हुंडाबळी घेणारे नराधम या नराधमांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. सासरा राजेंद्र हगवणे आणि दिराला देखील पोलिसांनी अटक केली आहे. 7 दिवसानंतर सासरा आणि दिराला पोलिसांनी अटक केलेली आहे. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला पोलिसांनी अटक केलेली आहे. सकाळी पहाटे ही पोलिसांनी कारवाई केली. वैष्णवी हगवणेच्या सासरा आणि दिराला पोलिसांनी अटक केलेली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर 3 घरच्यांच्या त्यांच्या घरामधील तिघा जणांना अटक केली आणि हे दोघं जण जे फरार होते त्याच्यामध्ये वैष्णवीचा सासरा आणि तिचा दीर हे दोघं जण फरार झाले आणि त्यानंतर पोलिसांनी शोध घेतला. पोलिसांच्या टीम पथक तैनात करण्यात आलेले होते आणि अखेर आज पहाटे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली. हा फोटो देखील आपण पाहतोय. कारवाई केल्यानंतर हा फोटो आणि त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्याचा व्हिडिओ देखील आपण पाहतोय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर आता दिराला आणि सासऱ्याला राजेंद्र हगवणेला पोलिसांनी अटक केलेली आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. हुंडाबळी हे आजही चालतं आणि कशा पद्धतीनं हुंडाबळीसाठी वैष्णवीचा अमानुष छळ करण्यात आला, तिला आत्महत्येस भाग पाडण्यात आलं आणि त्यावरूनच पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तिघांना अटक झाल्यानंतर आता दोघांना अटक करण्यात आली आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, सासरा आणि दिराला वैष्णवीच्या अटक करण्यात आलेली आहे, सविस्तर तपशील.
अगदी बरोबर आहे. खरं तर बावधन पोलीस मागील काही दिवसांपासून सुशील हगवणे आणि सासरा राजेंद्र हगवणे यांचा तपास जो आहे, यांची चौकशी जी आहे ते करण्यासाठी त्यांना ताब्यात घेणार होते, परंतु ते दोघंही जण फरार झालेले होते. त्यानंतर बावधन पोलिसांनी वेळोवेळी 3 टीम तयार करून त्यांच्या मार्गावरती देखील पाठवलेले होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राजेंद्र हगवणे यांना पकडण्यासाठी 3 नव्हे तर 6 टीम तयार करा आणि त्याला काही पकडून आणा अशा प्रकारचं मत जे आहे ते काल व्यक्त केलेलं होतं. आणि त्यानंतर राजेंद्र हगवणे जे की राष्ट्रवादी Congress चे यापूर्वी पदाधिकारी होते त्यांना पकडण्यासाठी जवळपास 6 टीम ज्या आहेत त्या तयार केलेल्या होत्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना शोधण्यासाठी पाठवलेल्या देखील होत्या. परंतु रात्री मध्यरात्री जे आहे ते स्वारगेट परिसरातून या दोघांना देखील बावधन पोलिसांनी जे आहे ते अटक केल्याची माहिती सध्या मिळते. हे दोघं स्वारगेट परिसरामध्ये कशासाठी आलेले होते, ते कुठे राहिले होते आणि त्यांना कुणी लपवलं होतं काय, याचा तपास जो आहे तो आता सध्या बावधन पोलीस करत असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांकडून मिळत आहे. परंतु या दोघांनाही पकडण्यासाठी ज्या 6 टीम रवाना वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या होत्या त्या ठिकाणून त्यांना न पकडता ते पुण्यातील स्वारगेट परिसरामध्ये कशासाठी आलेले होते की त्यांना इथून पुढे कुठे बाहेर दुसरीकडे जायचं होतं, याचा देखील तपास जो आहे तो बावधन पोलीस करतायत. आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना 2 दिवस आश्रय देणारे नेमके कोण होते याचा देखील पुणे पोलिसांना तपास करायचा आहे आणि त्या दृष्टीने देखील सध्याच्या घडीला पावले उचलली जात आहेत. कारण का ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू झाला, ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणे यांची हत्या झाल्याची चर्चा जी आहे ती सगळीकडे होतीये. कारण का त्या या दोघांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वैष्णवी हगवणे यांना मानसिक आणि शारीरिक त्रास जो आहे तो दिलेला होता. त्यामुळे या दोघांची अटक होणं किंवा या दोघांना देखील पोलिसांनी ताब्यात घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं. परंतु या दोघंही जण फरार झाल्यामुळे मोठी नामुष्की जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांवरती आलेली होती. कारण का पिंपरी चिंचवड पोलीस असतील, पुणे पोलीस असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या दोघांना पकडण्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले जात होते. परंतु हे दोघंही जण जे आहेत ते सापडत नव्हते. अखेर मध्यरात्री जे आहे ते स्वारगेट परिसरातून बावधन पोलिसांनी जे आहे ते या दोघांना पकडण्याची कामगिरी सध्याच्या घडीला केल्याची माहिती समजते. मध्यरात्री जे आहे ते या दोघांना देखील ताब्यात घेतलेलं आहे आणि सध्याच्या घडीला हे दोघंही जण बावधन पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. बावधन पोलिसांनी अटकेची कारवाई जी आहे ती या दोघांवरती केलेली आहे आणि पुढचा तपास जो आहे तो सध्याच्या घडीला सुरू केलेला पाहायला मिळतोय.
अगदी रोहन, आता आपण स्क्रीनवरती दृश्य पाहतोय, त्याच्यामध्ये अटक होण्याआधीची ही दृश्य आहेत. एका हॉटेलमध्ये राजेंद्र हगवणे आणि त्याचं दीर पण आहे आणि काही 2 ते 3 लोक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा चाललेली आहे. 7 दिवसापासून राजेंद्र हगवणे कुठे होता आणि राज्यभर त्याच्या नावाची चर्चा असताना एका हॉटेलमध्ये जाऊन अशा पद्धतीने थेट ह्या लोकांसोबत बोलणं, नेमकं हा हॉटेल काय आहे, कुणाचं आहे किंवा मग 7 दिवसानंतर 7 दिवसापर्यंत राजेंद्र हगवणे कुठे होता याबाबतची काही माहिती कळू शकली आहे का?
खरं तर राजेंद्र हगवणे हा तिथला मुळशी तालुक्यातला जो आहे तो पदाधिकारी होता, तालुका अध्यक्ष होता आणि अनेक पॉलिटिकल कनेक्शन जे आहेत ते राजेंद्र हगवणेंचे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी राजेंद्र हगवणेंच्या दोन्ही मुलांच्या लग्नाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित असतात. त्यामुळे अशा पद्धतीने हे सगळे पदाधिकारी जे आहेत किंवा तालुका अध्यक्ष जे आहेत, जिल्हा प्रमुख जे असतात, त्यांच्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये इतर धंदे देखील असतात आणि त्या माध्यमातून पॉलिटिकल कनेक्शन्स जोडले गेलेले असतात. आणि जवळपास पुणे परिसरातील हे सगळे जे काही मोठे मोठे हॉटेल्स आहेत ते अशाच पद्धतीच्या लोकांचे आहेत आणि त्यामुळे नक्कीच त्यांना असा आश्रय जो आहे तो इझिली मिळून जातो. आणि काल देखील सुनील चांदेरे जे की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आहेत त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं बावधन पोलिसांनी, कारण का त्यांनी त्यांना कुठेतरी लपवलं आहे असा संशय जो आहे तो पुणे पोलिसांना होता, बावधन पोलिसांना होता आणि त्यामुळे सुनील चांदेरेंची चौकशी जी आहे ती झालेली होती. कारण का काही दिवसांपूर्वी सुनील चांदेरेंनी एक पुस्तक प्रकाशन केलेलं होतं आणि त्या पुस्तक प्रकाशनाला स्वतः Ajit Pawar उपस्थित होते. त्यामुळे सुनील चांदेरेंना ताब्यामध्ये घेतल्यानंतर देखील काही प्रमाणामध्ये बावधन पोलिसांना हिंट जे आहेत ते मिळाल्या होत्या, कारण का अशा पद्धतीचे पॉलिटिकल कनेक्शन राजेंद्र हगवणे यांचे होते आणि अशाच पद्धतीचे हॉटेल जे आहेत ते स्वारगेट परिसर असतील किंवा पुण्यातील मध्यवर्ती भाग असेल किंवा बावधन परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये अशाच लोकांचे जे आहेत ते हॉटेल्स आहेत आणि या हॉटेल्समध्ये इझिली आश्रय जो आहे तो अशा पद्धतीने राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना देखील मिळालेला होता आणि तिथे आपल्याला कोणी पकडू शकणार नाही कदाचित अशा प्रकारची शक्यता किंवा अशा प्रकारचं मत जे आहे ते राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांचं तयार झालेलं असावं. त्यामुळेच हे दोघं जण जे आहेत ते अशा हॉटेल्समध्ये राहिले, कारण का इकडून तिकडे कुठेतरी जर प्रवास केला असता किंवा शहराच्या बाहेर जर का गेलो असतो तर मात्र त्यांच्यासाठी इतर ठिकाणी जाणं मुश्किल झालं असतं किंवा ते त्यांना पटलं नसतं, तर त्यांना लवकरात लवकर जे आहे ते पकडण्यात आलं असतं. त्यामुळे आपल्याच व्यक्तींच्या हॉटेलमध्ये जर आपण राहिलो तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होईल अशा प्रकारची शक्यता कदाचित या दोघांना वाटली असेल, म्हणून हे दोघं जण जे आहेत ते स्वारगेट परिसरातील या हॉटेलमध्ये थांबले असतील आणि या हॉटेलमधून सध्याच्या घडीला जे आहे ते अटक केल्याची माहिती मिळते. परंतु सध्या बावधन पोलिसांनी नेमकी काय कारवाई केलेली आहे, बावधन पोलीस आता इथून पुढची कारवाई नेमकी कशी करणार आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
अगदी त्यानंतर चौकशी होईल आणि चौकशीनंतर ह्या सगळ्या बाबी समोर येतील. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपण वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊ. तर वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. अटकेआधी आणि अटकेनंतरचे हे दोन व्हिडिओ आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील देखील जाणून घेण्यासाठी पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, तब्बल 7 दिवसानंतर वैष्णवीच्या सासऱ्यांना आणि दिराला अटक करण्यात आलेली आहे. मात्र 7 दिवसापासून या सासऱ्याला आणि दिराला कोण आश्रय देत होता या बाबी देखील समोर येणं गरजेचं आहे आणि ती बाब देखील येणाऱ्या दिवसामध्ये समोर येईल. मात्र पहाटे ह्या दोघांना अटक झाली आहे. पंकज,
4:30 वाजता या दोघांना अटक झालेली आहे. बावधन पोलिसांनी कारवाई केली. ज्या पद्धतीने माहिती मिळते त्या पद्धतीने शहरामध्येच एका हॉटेलमध्ये दोघं थांबले होते. अर्थात जर का शहरामध्ये होते तर त्यांना अटक करायला एवढा उशीर का लागला? 16 मेला वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर जवळजवळ 7 दिवस जे आहेत ते यांना अटक करायला लागलेले आहेत. 7 दिवसामध्ये ते कुठे होते, काय होते याचा थांगपत्ता पोलिसांना नव्हता का, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित राहतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तेजस जो तू विचारला तो म्हणजे की ज्या हॉटेलमध्ये थांबले त्या हॉटेल कोणाचं होतं, त्यांना तिकडे कोणी नेलं, त्यांना तिकडे थांबण्यासाठी कोणी मदत केली, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा ज्या आहेत त्या चौकशीमध्ये समोर येतील. अर्थात आत्ता त्यांना अटक करण्यात आलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. कोर्टात हजर केल्यानंतर पोलिसांकडून अधिक चौकशीसाठी त्यांच्याकडनं पोलीस कस्टडी मागितली जाईल आणि त्याच्यानंतर पोलीस कस्टडीच्या दरम्यान त्यांची चौकशी केली जाईल आणि याच चौकशीमध्ये या संपूर्ण प्रकरणातलं वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातल्या ज्या सगळ्या घटना आहेत, त्या घटनाक्रम आहे, कसं घडलं, काय घडलं, या सगळ्या गोष्टी हळूहळू स्पष्ट होतील, समोर येतील. मात्र त्यासाठी आता पुढची कायदेशीर प्रक्रिया असणार आहे. त्यांना कोर्टात हजर केलं जाईल, पोलीस कस्टडी दिली जाईल आणि त्याच्यानंतर मग ही माहिती जी आहे ती चौकशीतून समोर येईल.
अगदी पंकज, 7 दिवसानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. पहाटे दोघांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र मुळात हाच प्रश्न आहे की चौकशीनंतर या सगळ्या बाबी समोर येतील, मात्र 7 दिवसापर्यंत एका माणसाला पुणे आणि पिंपरी चिंचवड अशा भागांमध्ये राहणं याच्यामध्ये कुठेतरी राजकीय अँगल दिसतोय का? विरोधकांचं देखील तेच म्हणणं आहे की 7 दिवस जर हे दोघं जण जे फरार आहेत ते याच भागामध्ये आहेत तरी देखील पोलिसांना सापडत नसतील तर कुठे ह्या सगळ्या चौकशीवरती किंवा मग तपासावरती देखील प्रश्नचिन्ह हे विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत. पंकज,
विरोधकांनी संपूर्ण यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलेले आहे. मुळात एका राजकीय कुटुंबाशी संबंधित व्यक्ती किंवा त्यांच्या घरातली सून अशा पद्धतीने आत्महत्या करते, तो आत्महत्या हा प्रकार दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यानंतर याचं सत्य काहीतरी वेगळं असल्याच्या गोष्टी समोर येतात. तिला दिलेला त्रास असो किंवा अनेक गोष्टी, तिच्या मैत्रिणीसोबतचे तिचे ऑडिओ चॅट्स असतील किंवा व्हॉट्सअप चॅट, या सगळ्या गोष्टी समोर येतात आणि नंतर या प्रकरणाचा उलगडा होतो की नक्की काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधकांनी आता याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केलेली आहे की स्वाभाविक आहे की जर का एकाच शहरामध्ये आहेत पोलीस, पुणे पोलीस यंत्रणा ही सक्षम यंत्रणा मानली जाते, मात्र असं असताना सुद्धा या लोकांना ताब्यात घेतलं जात नाही, अटक केली जात नाही, अटक दूर, पण हे कुठे आहेत याची माहिती सुद्धा पोलिसांना नसते. त्यामुळे एकंदरीत यंत्रणेवरती, तपास यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. त्याला संदर्भ होता हगवणे कुटुंबाच्या राजकीय कनेक्शनचा. स्वतः पदाधिकारी होते राजेंद्र हगवणे Ajit पवारांच्या राष्ट्रवादी Congress चा, नंतर त्याच्यातून हकलपट्टी करण्यात आली. मात्र वाचवण्याचा प्रयत्न केला गेला का, हा प्रश्न विरोधकांनी विचारणं स्वाभाविक आहे.
अगदी पंकज, अजून एक प्रश्न आहे तो म्हणजे एक अटकेच्या आधीचा व्हिडिओ आणि अटकेनंतरचा असे 2 व्हिडिओ आपण स्क्रीनवरती पाहिलेले आहेत. मात्र अटकेच्या आधीचं म्हणजे आज पहाटे अटक झाली आहे, तर साधारणतः काल किंवा परवाचा हा व्हिडिओ असेल की ज्याच्यामध्ये हे दोघं जण एका हॉटेलमध्ये बसलेले आहेत, चर्चा करतायत. ज्या राजेंद्र हगवणे याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर असताना इतक्या शांततेपणे एका हॉटेलमध्ये बसणं, मीटिंग करणं, चर्चा करणं हे कसं शक्य आहे?
हे त्यांनी 7 दिवस तेजस शक्य करून दाखवलं. याच्यावरूनच मगाशी जो तुमचा प्रश्न होता की यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय, हे तेच कारण आहे. कारण आसपासचे जे हॉटेल्स असतात, आसपासचे जे लॉज असतात, आसपासचे जे सगळ्या अशी राहण्याची व्यवस्था असणारी ठिकाणं असतात, त्याच्यावरती तिकडच्या स्थानिक पोलिसांचं पूर्णपणे नियंत्रण असतं. तिथे कोण आलंय, काय आलंय, कसं गेलंय याची माहिती जी आहे ती पोलिसांना दिली जाते, पोलिसांकडनं ती तपासणी केली जाते, रँडम चेकिंग केलं जातं. मात्र या गोष्टीत ते केलं गेलं का? जर का केलं गेलं असेल तर पोलिसांना याची माहिती होती का? माहिती असेल तर पोलीस कसली राजकीय कनेक्शनचा त्यांच्यावरती दबाव होता का? हा सगळा विषय जो आहे तो महत्त्वाचा आहे. कारण काल आपण बघितलं सुप्रिया सुळे असतील यांनी सुद्धा हगवणे यांच्या प्रकरणामध्ये, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात पोलिसांवरती दबाव असल्याचं त्यांनी म्हटलं. कुटुंबियांकडनं सुद्धा आरोप केला गेला की पोलिसांवरती दबाव आहे. त्यामुळे हा राजकीय दबाव होता का आणि होता म्हणूनच 7 दिवस लागले, शहरात असून सुद्धा ताब्यात घेऊ शकले नाहीत, अटक करू शकले नाहीत, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात.
अगदी हीच गंभीर बाब आहे आणि या येणाऱ्या दिवसामध्ये ह्या बाबी समोर येणं देखील गरजेचं आहे. धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.